नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. सकाळचे वाजलेले 10 आणि आम्ही इला हिवाळ्यात. हिवाळ्यात इला आणि बटाटे वड्यांचा नाश्ता केला. आता इलय मी कुडाळात. कुडाळात आपला एक छोटासा काम, आता छोटासा काम करूया आणि जाऊया सावंतवाडी. निसर्गाने नटलेलं व सावंतवाडी तालुक्यातील एक पर्यटन स्थळ म्हणून लाभलेलं आपलं मोती तलाव खूप सुंदर आहे. फायनली म्हणजे आपण आता पोहोचलो सावंतवाडी मोती तलावावरती. सावंतवाडीतला काम झाला आणि आम्ही इला ओरोशीत. ओरोशीत मस्त की कटवड्याचा नाश्ता केला आणि इला आम्ही आता कसाल बाजारपेठेत. कसाल बाजारपेठ मस्त खूप भारी दिसता. तर आपण जाऊया पुढच्या प्रवासात. आता आपण इला हिवाळे गांगेश्वर मंदिरकडे. तर काकांका सोडूचा होता, तर सोडले आणि मी जाते आता पुढच्या प्रवासात. सगळीकडे फिरान फिरान इलो कंटाळो. आता म्हटलं जाऊया घराक. तर घराक जाता आता म्हटलं आपण जाऊया फॅक्टरीत. इल्या इल्या फॅक्टरीत दर्शन झालं या मांजरांचं. मांजरा मस्त की झोपलेली आणि ह्या एक मांजूर माझ्या मांडीवर बघा कसं गार झोपला. आपल्या नाक्यावर शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम चालू हा. सध्या पावसाचे दिवस सुरू असल्यामुळे आता रिक्षाचे आम्ही दरवाजे बनवून घेतला होतो. एका वेल्डिंग करूच्या बिजागरा सगळी कटिंग करून झाले, सगळे तारे एकदा जोड झाले. आता एका ब्लॅडर लावून रिक्षाचे दरवाजे पूर्ण करतलाव. मंडळी, ह्यो व्हिडिओ 2 दिवसाचो हा, 10 आणि 11 तारखेचो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा. चला बाय.